वाशिम जिल्हा दुष्काळी घोषित करावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हा अधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
वाशिम जिल्ह्यामध्ये जून, जुलै आणि ऑगस्ट मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्याचं
यावर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीपासूनच वाशिम जिल्ह्यात संततधार पाऊस सुरू असल्यामुळं सोयाबीन पिकाचे प्रकाश संश्लेषण आणि परागीकरण झालं नाही.
चांगलं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी सध्या हतबल झालेला आहे.
वेगवेगळ्या रोगांचा प्रादुर्भाव पिकांवर झाला. अशा स्थितीत उत्पादनामध्ये प्रचंड घट आली आहे.
त्याचबरोबर आपला हा वाशिम जिल्हा हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करावा.
त्यातच सोयाबीनला भाव नसल्यामुळं शेतकऱ्यांना अजिबात उत्पन्न मिळालं नाही.
तसेच शेतकऱ्याच्या
अशा स्थितीत वाढत्या महागाईमुळं खर्च भागवणं कठीण आहे.
सोयाबीनला दहा हजार भाव मिळावा ही आमची संभाजी ब्रिगेडची रास्त मागणी आहे.
त्यामुळं वाशिम जिल्ह्याला दुष्काळी यादीतून वगळण्यात आलं. जिल्ह्याचं नाव पुन्हा त्या यादीत समाविष्ट करावं अशी संभाजी ब्रिगेडची मागणी आहे. या मागणीवर आपण आपल्या स्तरावर दखल घेऊन शासनाकडे पाठपुरावा करावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांना एका लेखी निवेदनाद्वारे केली आहे. संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाध्यक्ष गणेश सुर्वे, जिल्हा महासचिव शेख इसाक परवेज, जिल्हा कार्याध्यक्ष विकास देशमुख, जिल्हा प्रमुख गजानन खंदारे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष भिसडे, जिल्हा उपाध्यक्ष श्रीकृष्ण शिंदे, राधेश्याम शिरसाट, रमेश मुंजे, ॲडव्होकेट अजय गवारगुरू, गजानन व्यवहारे आदींच्या वतीनं करण्यात आली आहे.